काही लोकांमध्ये पापण्या झुकलेल्या असतात हे आपण सगळ्यांनीच बघितलं असेल. म्हणजे त्यांना डोळे पूर्णपणे उघडता येत नाही, मग तो एखादा डोळा असेल किंवा दोन्ही डोळे असेल. कधी कधी लहान मुलांमध्ये जन्मतःच हा प्रॉब्लेम बघितला जातो. काही मुलांचे डोळे हे थोड्या दिवसांनी आपल्याप उघडतात, पण पूर्णपणे नाही. या गोष्टीची अतिशय आपल्याला सिरियसली दखल घेतली पाहिजे. याचं कारण असं आहे, कारण जर मुलांचे डोळे वेळीच व्यवस्थित उघडले नाहीत तर प्रकाशाची किरणं ही त्यांच्या रेटिनापर्यंत म्हणजेच पडद्यापर्यंत पोहोचू शकत नाही आणि ह्यामुळे मुलांचे डोळे आळशी होऊ शकतात. त्यामुळे जर तुमच्या मुलांमध्ये झुकलेल्या पापण्या असतील, डोळे पूर्णतः उघडत नसतील किंवा कायम डोळे झोपल्यासारखे असे छोटे दिसत असतील तर लवकरात लवकर नेत्ररोग तज्ज्ञांचा सल्ला घ्या, कारण ह्याच्यामध्ये आपल्याकडे खूप उत्तम उपचार आहेत ज्याच्यामध्ये आपण सर्जिकली म्हणजेच ऑपरेशन करून ह्या पापण्या नॉर्मल पोझिशनला आणू शकतो आणि ह्याच्यात बऱ्याच प्रकारचे आपल्याकडे पर्याय आहेत ऑपरेशन करण्यासाठी. हे प्लास्टिक सर्जरीमध्ये येतात आणि आपण लवकरात लवकर प्लास्टिक सर्जरी करून मुलांना ह्या प्रॉब्लेमपासून मुक्त करू शकतो. त्यामुळे ह्या प्रॉब्लेमसाठी नक्कीच सल्ला घ्या.